बघा, दिनू व रघू यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर पाचास सहा आहे. दिनूचे एक तृतीयांश वय व रघूचे अर्धे वय यांचे गुणोत्तर पाचास नऊ होते, तर रघूचे आजचे वय किती सर? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, काही प्रश्न बाय ऑप्शन सोडण्यासाठीच काळीज ठेवा. इथं लेकरांनो दिनू आणि रघू दोघांची नावं. गणित म्हणते की दिनू आणि रघू यांच्या वयाचं गुणोत्तर पाचास सहा, यांच्या वयाचं गुणोत्तर पाचास सहा. मग अशा कोणत्या दोन संख्या आहेत की ज्यांचं गुणोत्तर पाचास सहा येते? नवा पाची पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न. रघुचं आजचं वय किती? चोपन्न वर्ष. इथंच विषय क्लिअर झाला. गणिताचा पडताळा. दिनूचं एक तृतीयांश वय, बघा परत इथं दिनू आणि इथं रघु. या दिनूचं वय आहे पंचेचाळीस, रघुचं वय आहे चोपन्न. गणित म्हणते की दिनूचं एक छेद तीन वय म्हणून पंचेचाळीस गुणीला एक छेद तीन आणि रघुचं अर्ध वय म्हणजे चोपन्न अर्ध म्हणजे एक छेद दोन. या वयांचं गुणोत्तर पाचास नऊ होते का? याचा पडताळा घ्या. हा भाग गेला सर पंधरानं आणि हा भाग गेला सत्तावीसनं, म्हणजे पंधरा एक पंधरा आणि सत्तावीस एक सत्तावीस. या दोन संख्यांचं गुणोत्तर म्हणजे त्यांच्या ह्या वयांचं गुणोत्तर पाचास नऊ होते का बघा. तीना पाची पंधरा आणि तीन नऊ सत्तावीस हे गुणोत्तर पाचास नऊ होते सर. प्रश्नामध्ये रघुचं आजचं वय किती? रघुचं आजचं वय, लेकरांनो लक्ष द्या, रघुचं आजचं वय बराबर चोपन्न वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.